सांगितलेली कुस्ती चालू झाली. संग्राम विरुद्ध सुबोध कुस्ती चालू झाली मिरजगावच्या मैदानात. या कुस्तीकडे लक्ष द्या सगळ्यांनी, तिकडे इकडं तिकडे बघू नका. काढा काढा राहुल
देवा थापाच्या कुस्तीला पंच म्हणून काम पाहतील राहुल भाऊ मांडगे आणि वैभव दादा पवार.
सुपेकर, सुपेकर, वैभव सुपेकर, महाराष्ट्र पोलीस. हा वैभव सुपेकर सांगत होते, बरेच वर्ष युट्यूबला या देवाला बघत होतो, पण देवाला बघायला श्रीगोंद्याला यावं लागलं. पण आज वैभव सुपेकर साहेब योग चांगला आलेला आहे. मिरजगावकरांनी अरे लय पुढे पुढे जाऊ नका, त्याच्या मागासारखा. हा आत कोणी तानाजी भाऊनी बोलवलं का? आहे तुला लवकर दुबईला आता तानाजी भाऊ घेऊन जाता. तानाजी भाऊ जाधव दुबईचं तिकीट जरा बुक करायचं देवाचं. टायगर ग्रुपचं पद देऊन टाका नेपाळला. काय गर्दी केली.
समोर एक तगडा कुस्ती चालू आहे. गर्दनखेच चालू झाली. मस्तरी तापल्या, मनगटाला मनगट भिडलं, डोक्याला डोकं लागलं, डोक्यातल्या विचाराने कुस्ती चालू झाली. उपमहाराष्ट्र केसरी पैलवान संग्राम पाटील, भारतीय सेना दल आर्मीचा पैलवान. आज टक्कर आहे सुबोध पाटलासे. शिवराम दादा तालीम पुणे, हिंद केसरी अभिजित दादा कटके यांचा पट्टा. असे चालू असलेली कुस्ती.
सुबोध पाटीलना कब्जा घेतला संग्रामचा. बबन काका जपून जपून जरा.
हो.
आणि किस्स्याला लांबवता किस्सा मारला, पोकळ किस्सा मारला. हिंद केसरी अभिजित दादा कटकेचा पट्टा.